खरं तर अं, आज मला वाटतं अं, उदयजी तुम्ही आलात आणि आज आमचे सगळे उमेदवार आज खऱ्या अर्थाने रिंगणात उतरलेत असं सांगेन. आणि अं, आजची उपस्थिती बघता आणि खास करून आमची महिलांची उपस्थिती बघता आज मला वाटतं एकवीस आपले उमेदवार आहेत आणि त्याच्यातून मला वाटतं अकरा उमेदवार हे महिला आहेत. म्हणजे इकडे पण आमचा कुठे ना कुठे आमचं पर्सेंटेज वाढलेलं आहे. आणि आज खेडच्या शहरातल्या सगळ्या महिलांकडनं मी तुम्हाला शब्द देते की प्रचाराचे पुढचे दहा दिवस खरं तर आमच्या महिलांचं घरात खूप काम असतं, आमची खूप अडचणी असते. आता सगळ्या महिला सांगत होत्या आमचे मिस्टर घरी आहेत, आम्हाला जेवण वगैरे करायचं आहे, बरीच काम आहेत. पण मी तुम्हाला वचन देते की आमच्या शिवसेनेचे जे महिला आज इकडे उपस्थित आहेत, जेवढे पदाधिकारी इकडे उपस्थित आहेत, जेवढ्या शिवसैनिक इकडे उपस्थित आहेत, आम्ही सगळे आमचं शंभर टक्के प्रयत्न लावून आमचे जे उमेदवार आहेत त्यांना शंभर टक्के जिंकून आणू हे शब्द आज आपण सगळे उदयजींना देऊ. आणि काही झालं तरी आम्ही आमच्या नगराध्यक्ष परत आमच्या महिला ज्या आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना सगळ्यांना आम्ही सगळे त्यांना बळ देऊ आणि काही करून यावेळी खेडमध्ये नगरपंचायतीवरती भगवा फडकू असा शब्द आम्ही तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही सगळे जमलात, माझे दोन शब्द ऐकून घेतले, मला मानसन्मान दिला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानते. इकडेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.